तर मुंबईमध्ये ख्रिसमसची धूम दिसून येते. मुंबईतील व्हिक्टोरिया चर्च इथं मोठ्या उत्साहामध्ये ख्रिसमस सण साजरा करण्यात येतोय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांनी, आपण पाहूया.
आज 25 डिसेंबर आहे आणि संपूर्ण जगभरामध्ये ख्रिसमसचा सण जो आहे तो मोठ्या उत्साहात पार पडतो आहे. आपण सध्या मुंबईच्या माहीम परिसरातील व्हिक्टोरिया चर्चमध्ये आहोत, ज्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर येशू ख्रिस्ताचा जन्माचा देखावा जो आहे तो दाखवला गेलेला आहे. आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर Son of God was born today, म्हणजेच देवाचा मुलगा जो आहे तो आजच्याच दिवशी जन्माला आल्या असल्याचं या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि ही दृश्य जी आहेत ही येशू जन्माची दृश्य जी आहेत ती या ठिकाणी रेखाटण्याचा प्रयत्न जो आहे तो चर्चच्या वतीनं करण्यात आलेला आहे. सांताक्लॉसची जी रेनडियर असतात आणि पूर्ण गाडी असते त्याचा देखावा देखील या ठिकाणी केल्या गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासोबत इतर देखील काही देखावे जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला असल्याचं पाहायला मिळतं आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात तरुण पिढी असेल किंवा लहान मुलं असतील हे या सणानिमित्त बाहेर पडत असतात आणि अशा विद्युत रोषणाईचं आकर्षण जे आहे ते त्यांना खेचत असतं. आपण जर पाहिलं तर विद्युत रोषणाई जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढे देखील आकर्षक रोषणाई असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दरवर्षी या चर्चच्या वतीनं जे आहे ते विद्युत रोषणाई जी आहे ती करण्यात येते आणि मोठ्या प्रमाणात मुंबईकर जे आहेत ते या ठिकाणी दाखल होत असतात. आणि आपण जर पाहिलं तर आता देखील काही प्रमाणात मुंबईकर जे आहे ते या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन शिवनारायणसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.